तुम्ही कधी पाहिलं आहे का सोनेरी नागाभोवती होणारा अभिषेक? हे आहे मुंबईच्या हृदयात लपलेलं एक अद्भुत रत्न, श्री सुवर्ण नाग मंदिर, पवई लेकच्या अगदी जवळ, कांजूरमार्ग स्टेशन पासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावर. हे मंदिर नागदेवतेला समर्पित असल्याने इथे अनेक सुंदर नागदेवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. इथे सर्पदोष निवारण्यासाठी विशेष पूजाही केली जाते आणि दूरवरून भक्तही इथे येतात. मंदिरात पाऊल टाकता क्षणी शनिदेवाचं शांत पण प्रभावी दर्शन आणि नवग्रहांच्या सजीव मूर्ती जणू आपल्या डोळ्यात डोकावतात. मी जेव्हा मंदिरात पोहोचले तेव्हा नुकतीच महादेवाची आरती सुरू झाली होती आणि जसा डमरूचा आवाज हवेत घुमला तेव्हा अंगाला अक्षरशः शहारे आले. मुख्य गाभाऱ्यात विराजमान आहे श्री महाशिष्या रुंदमालिनी अम्मा. सावळ्या प्रकाशात त्यांचं तेज असं काही की डोळे हटवणं अशक्य होतं. इथले दोन स्तंभ देखील अतिशय सुंदर नक्षीकामाने सजलेले आहेत. शिवलिंगावर जलाभिषेक झाल्यानंतर खंडोबा देवाचंही दर्शन लाभलं. तसंच इथली कलावती मातेची सजावट तर डोळ्यात सामावतच नाही. या मंदिरात वेगवेगळ्या देवींची रूपं दिसतात, ज्यात भक्ती, सौंदर्य आणि सात्विकता एकत्र गुंफलेली आहे. इथल्या मूर्ती, नक्षीकाम आणि स्वच्छता एवढी सुंदर आहे की फक्त नजरेत साठवावं वाटतं. आणि आता येणाऱ्या नागपंचमीला इथे होणार आहे एक भव्य उत्सव, जिथे तुम्हीही या आणि या अनोख्या दैवी अनुभवाचा साक्षीदार व्हा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन नक्की वाचा. धन्यवाद. हर हर महादेव.